तर आज मी बनवत आहे कढी. त्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कढीपत्ता हिंग टाकलेला आहे. त्यामध्ये दही आणि थोडंसं बेसन टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान परतलेले आहे हिरवी मिरची, आता हे टाकते दह्याचं. जेवढी कढी घट्ट किंवा पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर कढीसोबत खाण्यासाठी जिरा राईस बनवलेला आहे, बासमती जिरा राईस. कढीमध्ये मीठ टाकून घेत आहे चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही, मी नाही टाकली. तर कढी आपली छान आता शिजली आहे ही. फुटून नाही द्यायची कढी, नुसतं हे हलवत राहायची कढी. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या कढी भात खायला.